नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे बदल घडवण्याची वाट पाहत आहात का? तुमची कोणतीही महत्त्वाची इच्छा पूर्ण होत नाही का? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे, जो तुमच्या सर्वात मोठी इच्छा पूर्ण करू शकतो. यासाठी फक्त एक वस्तूची गरज आहे, ती म्हणजे काळी तीळ, जी मार्केटमध्ये केव्हाही उपलब्ध राहते दुकानात. तर उपाय असा आहे, हा उपाय कसा करायचा आणि त्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मासे असलेल्या तलावाजवळ किंवा नदीजवळ जायचे आहे. सर्वप्रथम तुमच्या हातात काळी तीळ घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ज्या व्यक्तीच्या आयुष्यात नकारात्मकता काढायची आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून किंवा स्वतःच्या ही काळी तीळ अकरा वेळा घड्याळाच्या दिशेने क्लॉकवाईज फिरवा. प्रत्येक वेळी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. अकरा वेळा हे झाल्यावर ही ती काळी तीळ जवळच असलेल्या तलावात किंवा नदीत टाकून द्या. हे करत असताना तुमच्या मनातील कोणतीही एक इच्छा बोला. ती इच्छा सकारात्मक आणि शुद्ध असावी. या उपायामागे एक गहन अर्थ आहे. काळी तीळ नकारात्मक ऊर्जा शोधून घेतात आणि जेव्हा आपण त्या माशांना देतो तेव्हा ती नकारात्मकता चांगल्या ऊर्जेत रूपांतरित होते. मासे नेहमी सकारात्मकतेच्या प्रतीक मानले जातात. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या श्रद्धेने हा उपाय नक्कीच फलदायी ठरेल. हा उपाय एकदा करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि अशाच आणखी प्रभावी उपायासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.